नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे होम हबमध्ये. घर कसं सुंदर, छान आणि सुखसोयीयुक्त असावं, फर्निचर, घरगुती उपकरणे असावीत असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. स्वप्नवत वाटणाऱ्या या वस्तू सर्वसामान्यांना खरेदी करणं जरा अवघडच असतं, पण आता मात्र काळजी करण्याची गरज नाहीये, कारण तुम्हाला या वस्तू खरेदी करता याव्यात म्हणून होम हब तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत आकर्षक ऑफर्स. फर्निचर, होम अप्लायन्सेस मधील कोणतीही एक वस्तू खरेदी करता येणार आहे फक्त आणि फक्त दोन हजार रुपयांच्या बुकिंगवरती. पहिली इन्स्टॉलमेंट वीस जानेवारीपासून सुरू होत आहे. बारा महिने इन्स्टॉलमेंट भरत असताना प्रत्येक महिन्याला ग्राहकांना मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू. यामध्ये one B H K flat, Mahindra Thar, car, Bullet, two wheeler, सोन्याची अंगठी, iPhone, mobiles, laptop, A C, home theatre आणि बरंच काही जिंकण्याची संधी. ही ऑफर ठराविक कालावधीपर्यंतच मर्यादित. अधिक माहितीसाठी आजच होम हबच्या शोरूमला अवश्य भेट द्या.